नमस्कार, मी स्मृती सुभाष. परत एकदा Smruti Subhash Marathi Vlogs या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आणि मी जाम म्हणजे जाम म्हणजे जाम खुश आहे, कारण मी माझ्या मावशीच्या घरी आली आहे. आणि त्या माझ्या खरं तर शेजारी होत्या. मी जिथे राहते हडपसरला, तिथे त्या माझ्या शेजारी राहायच्या. जवळजवळ 7-8 वर्ष आम्ही एकत्र होतो. माझ्या नवऱ्याच्या आजारपणात त्यांचा मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सपोर्ट झाला. त्यांना पण जरी काही प्रॉब्लेम असेल तरी माझा पण त्यांना खूप सपोर्ट व्हायचा. आम्ही जिथे राहायचो ते खूप आउटसाईडला असल्यामुळे ते आता धायरीमध्ये शिफ्ट झाले आहेत आणि कोरोनामुळे मी त्यांना भेटायला येत नव्हते आणि आता लॉकडाऊन संपल्यानंतर मी त्यांना आता भेटायला आली आहे. तर हे आमचे बाबा. बाबा हाय करा, असं हाय करा, हाय करा. तर मी त्यांच्या घरी आली आहे धायरीला. तर मी तुम्हाला मावशींना पण भेटवते आणि आम्ही जेवायला बसतो तेही दाखवते. तर या आहेत आमच्या मावशी. मावशी हाय करा, नमस्कार करा.
नमस्कार.
मला मिस केलं?
हा.
किती मिस केलं?
अगं बाई, काय सांगायचंय तुला पण, सगळ्यांना.
आणि मला मला
सगळ्यांना मिस केलं ना?
हम्म.
तर आम्ही गेली 7-8 वर्ष एकत्र होतो, एकाच सोसायटीत राहायचो, बाजूबाजूलाच राहायचो.
हम्म.
आणि तुमचा मला खूप सपोर्ट झाला माझ्या नवऱ्याच्या आजारपणात, त्याबद्दल thank you.
हा.
अशा लगेच इमोशनल नका हो.
नाही.
तर 3 वर्ष झाले त्यांनी त्या सोसायटीतलं घर बदललं आणि त्या धायरीत शिफ्ट झाल्या. आणि मी बाबांना आणि मावशींना खूप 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 प्रेम करते, पण या कोरोनामुळे आणि लॉकडाऊनमुळे मला भेटायला येणं पॉसिबल होत नव्हतं.
हम्म. हम्म.
आता थोडंसं निवळलंय म्हणून म्हटलं भेटून घेऊया.
हम्म.
तर आमच्यासाठी आज जेवायला बनवतायत.
हा, मस्त चांगलं झालंय, मसाला भात करते.
हा, मसाला भात करतायत, आपण जेवूया.
हम्म. हा.
बाबांसोबत मी जेवण केलं मस्त दाबून आणि त्यानंतर मी मावशींसोबत छान गप्पा मारल्या. खूप दिवसांनी भेटलो होतो, म्हणजे जवळजवळ वर्षभरानंतर. त्यामुळे आमच्या गप्पा इतक्या रंगल्या की वेळेचं भानच उरलं नाही आम्हाला. सो फ्रेंड्स, मावशीच्या घरी मस्त जेवण झालं आमचं आणि आम्ही घरीच जायला निघणार होतो, पण मावशी म्हणाले की तिथूनच जवळ खडकवासला डॅम आहे, धरण, तर ते बघायला तुम्ही जा. तर आम्ही खूप वेळा ॲक्च्युली खडकवासलाला येऊन गेलोय, पण म्हटलं जर तुम्ही पुण्याचे जर नसाल आणि खडकवासला धरणाबद्दल जर तुम्हाला माहीत नसेल तर त्यातलं थोडंसं शूटिंग करून तुम्हाला दाखवायचं म्हणून आम्ही इथे पुन्हा एकदा आलोय आणि थोडंसं शूटिंग तुम्हाला दाखवते, त्याचा छान आनंद घ्या घर बसल्या.
खडकवासल्याला तशी आम्ही भरपूर वेळा भेट दिलेली आहे आणि प्रत्येक वेळची भेट ही आमच्यासाठी अमेझिंगच असते. फक्त ह्यावेळेस जरा जास्त गर्दी वाटली बहुतेक आम्हाला. मे बी ख्रिसमसचे दिवस होते आणि डिसेंबर महिना आहे, त्यामुळे कदाचित गर्दी असावी. पण मस्त मजा वाटली मला, एकदम छान वाटलं. आणि हे बघा, मी इथे वाट बघते सुभाषची. आणि आता आपण नजारा पाहूया खडकवासल्या तलावाचा, कारण धरणाजवळ जाण्याची परमिशन बहुतेक नसते कोणाला. तर हा खडकवासल्याचा तलाव आहे. तर इतकं सुंदर आणि अप्रतिम वातावरण होतं या थंडीच्या दिवसामुळे. छान असं धुकं वगैरे पडलेलं. आता धुकं होतं का काय होतं I don't know, पण अमेझिंग वातावरण होतं एवढं मात्र मला माहिती. आणि चहूबाजूने इतकं छान प्रसन्न वाटत होतं. रोडच्या लगत ती सगळी फूडची स्टॉल्स आणि एका बाजूला हा अथांग असा तलाव. म्हणजे लिटरली सांगते की एका बाजूला असं गजबजलेलं वातावरण आणि त्याच्या दुसऱ्याच बाजूला हा असा शांत अजगरासारखा पहुडलेला हा तलाव. म्हणजे खरंच खूप असं रिफ्रेशिंग होतं, इतकंच सांगू शकते मी. सुभाष आणि जानू देखील ना एरवी बाहेर गेलो किंवा घरी देखील काय इतकी मस्ती करतात ना, बट आज मात्र ते दोघे अगदी शांत होते, अगदी त्या अगदी स्तब्धपणाचा आनंद घेत होते. त्यानंतर मात्र मला आणि जानूला राहवलं नाही आणि आम्ही पाण्याजवळ मस्ती करायला गेलो.
गुदगुल्यासारखं होत आहे.
सुभाष मात्र आमच्याबरोबर खाली उतरला नव्हता, बट त्याने मात्र हे लपून छपून आमचं शूटिंग केलंय. तर भारी वाटलं हे नंतर आम्हाला ही क्लिप बघून.
ह्या साईडने गे बाबू.
मला एंड करायचंय.
अजून चप्पल मध्ये गेली शेवटी माती.
दिसतंय का पाणी? काय दिसतंय?
हो, हे नको, हे हे दिसतंय.
खूप छोटी आहे.
ये.
मग छोटी मुलगी वाटते.
सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. खूप काही बघण्यासारखं इथे नाही आहे, फक्त धरण आहे, तलाव आहे आणि रस्त्यावर चौपाटीसारखी सगळी स्टॉल्स लागलेली आहेत. वडापाव, भेळ, मक्याचं कणीस, बर्फाचा गोळा, मॅगी, भजी, काय हवं तेवढं.
मखनी, मॅगी.
तर खूप असं काही बघण्यासारखं नाही आहे, पण शांत नितळ पाणी आणि रस्त्यावरचा तो चहलपहल पाहून जरा मन प्रसन्न वाटलं. आणि आता आम्ही घरी जायला निघतोय, 4 वाजत आलेले आहेत आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आणि एक प्रश्न विचारायचा मात्र माझा सतत राहून जातो की तुम्ही सर्वजण कसे आहात, मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू दे. व्हिडिओ आवडल्यास as usual like, comment, share आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तोपर्यंत निरोप घेते, बाय बाय.
बाय.
परत येईन एखाद्या नवीन ब्लॉगसहित.